ते पडल्यापासून पिसाळ्यावर करायला लागले, डोकं बिघडले त्याचं. म्हणलं मग त्याला दोन तीन शेणाच्या गवऱ्या खायला लावा. त्या माणसाला दादा म्हणतो, त्याला raosaheb danve म्हणायची काय वेळ येऊन द्या त्यांनी. आणि काय असं तुझ्या जवळ असं पैसे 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 मराठ्या पुढं काही नाही करीत रे, जाय तिकडं, माया नादी लागू नको. मी जर बिघाडो पुरे साफ करून टाकीन निवडणुकीत, अख्खे ग्रामपंचायत सदस्य तुला कावाच होऊन द्यायचो नाही. मी त्याला पाडा बी म्हणलो की एखादा बार तिकडं मी पाडा म्हणलो असतो तुम्हाला सांगतो आणखी तीन लाखाने पाडा असता रे, शपथ सांगतो तुम्हाला मी. या रावसाहेब दानवेनी, हा या raosaheb danve माझ्या केस केली म्हणून मी दादा म्हणत होतो त्याला आता होत या raosaheb दानवेला. हा मी त्याला दादा म्हणतो, हमेशा आदर करतो, पण त्यांनी त्या पी एस आय मागा जाऊन आमच्या कार्यकर्त्याजवळ एस पी येते raosaheb danve करायला लागलो. कवाची मार्च मध्ये कवा आम्ही कार्यक्रम घेतला होता तवाची केस माझ्यावर आत्ता करायला लागली. हे raosaheb danve दादा म्हणत होता आम्ही याला चांगलं, आम्हाला वाटलं चांगलं आहे, बरं ठीक आहे, तू काय करशील, केस करीन आणि मग जेलला जायला घेत नाही. हा जाऊ दे, तो कोणतरी उभा राहील ना आता, आता तो उभा राहील ना कोणतरी, तो उभा राहील ना मग दाखवतो कचका त्याला, आता कर उभा. काय आहे का काही? आम्ही दादा म्हणतो, त्याला आदर देतो, दाखवा बरं मी raosaheb दानवेला बोललेलो एकदा तरी. ते पी एस आय हाताने आत्ता केस करायला लावली, तवाची केस आत्ता एस पीच्या त्याच्या त्यांनीच सांगितले की वरून लय दबाव आहे त्याचा, ते पडल्यापासून पिसाळ्यावर करायला लागले, डोकं बिघडले त्याचं. म्हणलं मग त्याला दोन तीन शेणाच्या गवऱ्या खायला लावा, नीट होऊन त्याचं डोकं. माझ्यावर काय केशी करायला लावतो म्हणा, बरं तो केस केली तर काय तू पडशील, मला काय मग मग कचकाला अवघड आहे, तू कोणतरी उभाच राहील ना पुढं, मग तुम्हाला तीस धडीलाच लावतो मी बी, होऊ दे काय व्हायचं त्या केस करतो फुकटचे भाकड भंगार चाळे, काही गरज आहे का? दादा म्हणतो ना मी त्या माणसाला, त्या माणसाला दादा म्हणतो, त्याला raosaheb danve म्हणायची काय वेळ येऊन द्या त्यांनी. आणि काय असं तुझ्या जवळ असं पैसे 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 मराठ्या पुढं काही नाही करीत रे, जाय तिकडं. हा तू कोण आहे, कोण लागून गेला तू असला, आणि तू याकडे कोणचे गुंडन फंड आहे काय यायचे, आमचे काय पोट्टे कमी आहेत काय, हे काय तू कुठं ती ते काय करते नुसतं बघ. मग तू माया संग ताराला लागू नको, हो माया सगळ्या ताराला लागू नको, येड्याच्या नादी लागायचं नाही. हा माया नादी लागू नको, मी जर बिघाडो पुरे साफ करून टाकीन निवडणुकीत, अख्खे ग्रामपंचायत सदस्य तुला कावाच होऊन द्यायचो नाही. हा माया माया ताराला लागू नको, तू काय माझा दुश्मन नाही. हा मी तुम्हाला आवाज आवाज बोललेलो प्रत्येक वेळेस, आणि दादा शब्दाशिवाय शब्द वापरलेला नाही मी आजपर्यंत. आज पहिली वेळ आहे माझी हे बोलायची. एस पीच्या हाताने तो सत्ता आहे म्हणून करायला लावतो केस, आता सत्ता बदलायची नाही का? मग एस पी कुंकड जाईल आमच्याकडं, आमच्या पारड जड होणार मग. हा मग त्या टायमाला तू कोणत्या पारड्यात बसतो, उकाट्यावर बसतो का मग वर फुकाट्यात तू कुठं बसतो रे?
तो आता काही करशील त्या टायमाला तो खाल्लेला बाहेर काढल्यावर मी बिरबिटी सगळी. मग आम्हाला वाटतं आपलं जाऊन द्या आपलं जाऊन द्या, माझ्यावर केस, त्या गोरगरीब महिलावर केस, आणि काय होईल ते केशी नाही मला तर जाऊन दे जेलला कटळा, आम्ही इथं बसायचं तिथं बसू. माघारी आल्यावर आणि मला जेलला टाकल्यावर तुला वाटतो तो भाजपची सीट आहे राज्यातली, मग तर एकही येत नसतं, मग नागपूरचं पडत असतं. आणि तुमच्या डोक्यात जर निवडणूक झाल्यावर काही करायचं असेल तरी मराठ्याच्या नादी तुम्ही लागू शकत नाही. पन्नास टक्के मराठा एकटा राज्यात आहे, तो कोणत्या जेलात टाक, जेला सकट उचलून पुन्हा आंतरवलीत लोकांनी आणलं तिथून पुढं जेला सकट मला सुद्धा हनुमानाने कसा खालून हात घातला होता, ते जोटिंगबाचा डोंगर उचलून आणताना कोणता डोंगर होता तो जोटिंग बाबाचा, हा संजीवनी डोंगर उचलून आणताना हनुमंतरायाने खालून हात घातला तर ते पुरत उचलून आणलं. मराठ्याने जर जेल खालून भोडातून हात घालून नाही उचलून पुन्हा अंतरवलीत आणलं तिथून पुढं दार उघडायला रावसाहेब दानवेला आणि त्यालाच उभा करणार मग आम्ही पुन्हा कुलूप उघडायला देवेंद्र फडणवीसला. उगा माया नादी नको लागो भाऊ, मी तुला दादाशिवाय बोललेलो नाही, मला तळतळायला लावू नको. मी जर तरायला लागलो ना तुला माहिती मी कार्यालय तिथं भोकरदनला टाकीत असतो. हा रोज उठला तो माया पडून मी तो आहे पडून होऊन दे काय व्हायचं ते, मग जाऊन तिकडे. मी असा कदार लावला आणि तसा कदार तुला घेऊन पडून मी येईल जाऊन तिकडे. हा मी गळ्यातच उडी टाकीत असतो, मला येत नाही पावता, तुला ते बी सांगतो बरं. हा उगा माया तर तू मायावर येडून करू नको उगाच आहे का नाही खोलून घ्यायचं काम आहे. मी म्हटलं काय आहे का मी काय त्याला पाडा बी म्हणलो की एखादा बार तिकडं मी पाडा म्हणलो असतो तुम्हाला सांगतो आणखी तीन लाखाने पाडा असता ते, शपथ सांगतो तुम्हाला मी. आम्ही म्हणलो नाही आता माझ्यावर केसच केले ना त्यांनी, त्याचा एस पी तेच सांगतोय ना, त्याचा पोलीस संजय आता कुठं त्याचा उभा राहिलच ना, त्याच्यात किती डेअरिंग आहे मला बी बघायचं. आता तू कर डेअरिंग आमच्या लोकांना मग सांगतो तुला, करतो डेअरिंग आता कशी करतो. मी म्हणतो आपला हे चालू असतं गाव लेवलवर बुवा, त्यांचे कार्यकर्ते आपल्याच कार्यकर्त्याला दी आपल्याने त्यांना दे, हे चालू असतं, त्याचं काय असतं एवढं. तो महिलावर केस करतो, मग आधी सोडून माहेर करणार, तो महिलावर केस केली ती त्या दिवशी कवाची कार्यक्रम घेतलेली सभा घ्यायचा नाही का आम्ही, सभा घेतलेली केस महिलावर केली, मायावर करीना दहा पंधरा जास्त कर काय हरकत नाही. आता महाव केला मला कदारलेला असा बिन तसं, एक तर त्याला पैसे मिळत नाहीत माझ्याकडून, केशी बी इतक्या झाल्या ते कागद वाचवतो बधीर झाले त्याला चष्मा लागला. ते म्हणते यायला असलं पुढे गिरायक असतं का म्हणे, नुसत्या केशीवर केशी केस बरं फुकट याची केस लढी फुकट, परत जाताना यालाच द्यायला लागते दोनशे तीनशे खर्चीला, असलं कुठं असतं गिरायक. त्यामुळं पुरे कदरून गेलेत मला.
त्यामुळं रावसाहेब दादा दानवे दादा म्हणलोच मी जाऊन द्या आता, कारण ते वळण पडलेलं तुमच्याबद्दल सन्मान आहे म्हणून. नाही तर मग इच्छा नाही राहिली तुम्ही महिलावर केस केल्यामुळे बोलायची. तुम्ही असलं वागायला नाही पाहिजे, चुकीचं वागला, चूक दुरुस्त करा. रावसाहेब दादा दानवे तुम्हाला सांगतो, तुमची चूक दुरुस्त करा, आमच्या वाट्यावर जाऊ नका तुम्ही. आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही. तुम्ही जर असं महिलावर केस करता आणि कुटाने करता, तुम्हाला हे जड लावेल, शंभर टक्के जड लावेल. कारण मी नुसतं उलशी जरी महिलाचं रक्त सांडलं तरी वर्ष झाले जेरी सांगल्या सरकार बी विरोधी पक्ष बी तुम्हाला जेरी सांगायला वेळ बी नाही लागणार. तुम्हाला असं वाटल आपल्याकडे काहीच गुंड नाही आहेत, इतके शेतकऱ्याचे पोर आपल्यापेक्षा निभारे. तुमच्या गुंडाचं एका बुक्कीत दाताड पाडतात मराठी शेतकऱ्याचे पोर एका बुक्कीत. कारण आम्ही काय बांधावर बसल्या बसल्या बी चालता चालता काय काय करतो तुम्हाला चांगलं माहिती. हा, आवताच्या पासाचं वसन जर निघालं नाही तर आम्ही हाताने काढणारे लोक आहेत. हा, इतकी तर लोक येळा लागत नाही, खुरपा लागत नाही आम्हाला. तो इथं काय आहे गुंडन भंड ते दोन चार पुलाचे कामं घेते, इकडून तिकडून करते, येडेवाकडे इकडे तिकडे पोतडे उठली देत. तो एक गाडीचं दार दोन तीन बाऱ्या उघडीत असते, दुसरं काय करते म्हणून ते गेले. त्यांच्यात काय असतं, आमच्यात लय निभार आहेत. तुम्ही लांबू नका, ह्यो विषय लांबू नका.